तुम्ही दोघं थांबा.
माईक घ्या, माईक माईक सर दे.
हो, ते बूम काढा.
भैया मोबाईल मध्ये.
श्रीराम भाऊ, बिनधास्त या तुम्ही इकडे, हे म्हणतो मी इकडे बिनधास्त या.
बाकीच्या बाहेर.
काही विषय नाही.
हो हो नाही, सगळं
कोणी येऊ देऊ नको. चलो भैया.
थोडं गर्दी कमी करा. बस. तिकडे घेतली चेअर.
संजू भाऊ, चालू करतो. येस, हा, जे कुठं राहिलं बरोबर.
जास्त लोकांना इन्फेक्शनचं पण
त्यांना सांगितलं होतं, जर काही तब्येत काय व्हायला लागली तर आंदोलन सगळे नंतर होऊ शकते, पण तब्येत सगळ्यात महत्वाची आणि कॉल घ्यायला पाहिजे थांबवायचं.
कॉल नाही, तेच ना, ते काय कॉल देत नाही स्वतः म्हटलं तरी ते नाही नाही नाहीच करतात. त्या दिवशी सगळ्या लोकांनी मिळून बळजबरी कॉल घेतला कालचा समजा जो आहे म्हणून तरी ठीक आहे, परवा जो हायवे लावला, नाहीतर मग कंडिशन, कारण युरिन्स मध्ये किटोन लार्ज येत होते ऑलरेडी 3 दिवसापासून. किटोन येणं चांगली गोष्ट नाही, म्हणजे single ketone is not good, तर ते 4+ किटोन होते, ते जास्त सिव्हिअर असतं. त्यानंतर ब्लडमध्ये मग ॲसिड तयार होणं, मग ॲसिडॉटिक ब्रिथिंग, मग ते थोडंसं सिव्हिअर होऊन जातं. मग तसे डॅमेज जे होतं शरीरावर ते मग परमनंट डॅमेज होऊन जातं. हे टेम्पररी डॅमेज मधून ते परमनंट डॅमेज कडे जातं ते सगळी सिस्टम.
राजे, तुम्ही त्यांना दम द्या थोडं.
नाही, मी नाही, मी तर ताकीद आज नाही, अनेकदा दिली आहे.
ते लोक आलं की ऐकत नाही.
परवा मी गावी सुद्धा आलो त्यावेळी सुद्धा बोललो मी, आणि काल मी एकच शब्द घेतला होता त्यांच्याकडे निघताना ते आणि मी दादासाहेब, श्रीराम, आप्पासाहेब सरपंच या सगळ्यांना मी बोललो होतो की
तुम्हीच तिथं म्हणजे तुम्ही खाली जर हे ठेवलं
Barricading.
तुम्ही एक
या इकडे.
ते समजदार आहेत.
नाही, त्याला सांग.
मनोजराव, काळजी घ्या. सध्या नाही भेटलं तरी चालतंय. तुम्ही एकदा भेटी जोगते झाले का मग सगळीच्या भेटी घेतोय, नाही का?
आता आम्ही सगळे निघतोय मनोज, तुम्ही शब्द द्यायचा, कोणालाही भेटायचं नाही, अजिबात भेटत नाही. दादासाहेब श्रीराम, एकदम स्ट्रिक्ट राहा. बाकी काय पुढचं पुढं आहे ना आयुष्यात, तुम्हाला काय पुढं करायचं करायचं करा, पण आता हे जो पूर्ण रिपोर्ट नॉर्मल येत नाही तोपर्यंत अजिबात इथनं हलायचं नाही.
पूर्णपणे रिकव्हरी होत नाही.
तुम्ही थोडं खाली
नाही, अजिबात हलायचं नाही, लोकांना भेटायचं नाही.
नाही नाही, काळजी आपण स्ट्रिक्टलीच केले. हो ना, नाही स्ट्रिक्टलीच केले. आता 4-5 जेवढे मोजकेच लोक आहेत म्हणजे घरचे.
आणि डॉक्टर तुम्ही सुद्धा मला शब्द द्या, तुम्ही त्यांचं ऐकायचं नाही.
नाही मी पण नाही नाही नाही, मी ऐकतच नाही ह्यावेळेस तर बिलकुल नाही. तुम्ही म्हटले मी शब्द.
एवढं डाऊन मी आज पण बघितलं नाही.
नाही नाही नाही, ह्यावेळेस आम्हीच म्हणजे थोडस केअरफुली आहे.
ह्यावेळेस जास्तच डाऊन होतं. आम्ही अजून नाही बघितलं.
ह्यावेळेस आम्हीच जास्त केअरफुली आहे, कारण की रोजच्या हर वेळेस पेक्षा ह्यावेळेस थोडीशी खूपच जास्त डाऊन आहे कंडिशन. नाही तर दरवेळेस आम्ही ज्यूस सुरू करतो तर इझिली त्यांना हे पण होत, पण ह्यावेळेस नाही, ह्यावेळेस थोडस.
कालपासून असं शक्यच नाही ना, निघतच नाही. ऊन कोरडं पडायला लागलं आणि बोलता पण येत नाही.
तर मला वाटते की सगळे मीडिया सुद्धा आपण सगळे सगळेच
आज मीडियाचं पण आज त्यांचं पण मीडियाचं बोलणं नाही झालं, प्रेस कॅन्सल झाली,
सकाळी प्रेस कॅन्सल केली आम्ही,
तुम्ही सुद्धा एक दोन दिवस त्यांना हे द्या.
त्यांचं वातावरण आहे, समाजाला काय सांग?
या समाजाला हेच माझं म्हणणं आहे की एक दोन दिवस कुणी संभाजीनगरला येऊ नये. हा, तुम्ही तिथंच जिथं आहे तिथं थांबा. एक 2-3 दिवसांनी तब्येत बरी झाली की ते भेटतील. इथे येऊन गर्दी करणं हा त्यांना सुद्धा त्रास आहे, डॉक्टर्सला त्रास आहे, इथल्या सगळ्या सिस्टमला त्रास होतो. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, जे जे सगळे manoj jarange पाटलांच्या जे प्रेम करतात सगळे लोक, आपण आपण जिथं आहे तिथं राहावं आणि तिथं त्यांची तब्येत चांगली व्हावी ही प्रार्थना करा आणि लवकरच ते तुम्हाला सर्वांना भेटतील.
उपोषण करायला लावणं ही सरकारची चूक आहे. त्यांच्याबरोबर संवाद साधून लवकर एका वर्षामध्ये 6-7 वेळा उपोषण करायला लागणं हीच मोठी गंभीर बाब आहे. आणि अशा सरकारचा बेफिकीरपणा किती आहे किंवा शब्द कसं सरकार बदलत जातं, जेणेकरून विश्वासघात झाल्यामुळं किंवा आपली फसवणूक झाल्याची भावना झाल्यामुळं ते पुन्हा पुन्हा उपोषण करतात, हे चुकीचं आहे. आणि सरकारनं खरं तर असं नको करायला पाहिजे.
धन्यवाद.
तेवढं बोलण्याच्या ह्याच्यातच नाही. आप्पा भाऊ, आप्पा भाऊ.
येतोय.
Raju Shetty सर आले.
हा. या, हो, खाली तुम्ही चला, आम्ही.
चला, घ्या काळजी घ्या.
ते का त्यांनी पहिले स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि आम्ही पहिलेपासून सांगत आलो, जान है तो जहा है, म्हणजे ते असेल तरच मग आंदोलन असेल.
लढाई जर जिंकायची आहे तर त्यांची तब्येत असणं चांगली असणं फार महत्त्वाचं आहे. आम्ही त्यांना विनंती करेल का आपण आता पहिले तब्येतीची काळजी घ्यावी आणि मग अधिक लढता येईल. लढणं काही थांबत नाही माणसाचं आणि अधिक ताकदीनं लढाई लढता येईल. त्यांनी त्यांची काळजी घ्यावी आणि डॉक्टरांनी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा, मला वाटतं खास करून प्रेस, त्यांनी सुद्धा तुमचाही फार महत्त्वाचा वाटा आहे त्याच्यामध्ये, तुम्ही सुद्धा ते काळजी घेतली पाहिजे.
तुम्ही आंदोलन केले, तुम्ही उपोषण केले, काय अवस्था जातो माणूस?
मी एकच डाव 11 दिवसाचं उपोषण केलं होतं आणि तेव्हापासून ठरवलं उपोषण करायचं आणि दुसऱ्याला उपाशी ठेवायचं. तर कारण आपण तंदुरुस्त असलं तरच आपण लढू शकतो. मी पाटलांना पण विनंती केली होती की उपोषण हा मार्ग तुम्ही आता नाही घेतला पाहिजे. त्याच्यात त्यात जो करतो त्याला माहीत असतं त्यातल्या वेदना.